बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन सतरा अकरा दोन हजार खरंच अण्णा आज भाग्याचा दिवस आहे दादांनी मेळाव्याची तारीख मला जर विचार करूनच ठरवली त्यांची तारीख डोक्यात असते कॅलेंडरच डोक्यात असतं किंबहुना तालुका राज्य डोक्यात असतं त्यांनी दिलेली तारीख मी विचार करतो सतरा तारीख का दिली रात्री लक्षात आलं की उद्या तर हिंदू हृदय सम्राटांचा स्मृती दिने बाळासाहेब नाही बंद करतो आमच्या विभागाचं नवे नवे तर तालुक्याला दिशा देणारी तीन नेतृत्व आपल्या विभागात आहे त्यामध्ये आमचे काका स्वर्गीय मधुकरराव काशीद असतील आमचे चुलते स्वर्गीय रामदास चव्हाण असतील आमचे मामा स्वर्गीय बजरंग शेठ घोगरे असतील तिघांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो उपस्थित सर्व भगिनींना या छोट्या भावाचा नमस्कार सर्व बंधुराजांना नमस्कार आज या अत्यंत बिझी शेड्यूल मध्ये कांदा लागवड दादा आमच्या विभागातलं कांदा आणि टोमॅटो हे दोन महत्वाचे पीक त्यातला आज कांदा पीक लागवड सुरू आहे तरी एवढ्या महिला भगिनी उपस्थित राहिल्या काहींनी दुपारी दोन नंतरचं शेड्यूल केलेलं लागवडीचं संध्याकाळी थोडीशी वाघाची भीती असते म्हणून मेळावा आपण दुपारी घेतला परंतु ते पिढीची शेड्यूल सोडून सर्व महिला उपस्थित राहिल्या आणि आमचे पुरुष बांधव मित्रमंडळी आमचे मार्गदर्शक आहे उपस्थित राहिले सर्वांचं मनापासून स्वागत करतो विभागातल्या समस्या फार छोटे छोटे दादा तुमच्या माध्यमातून चौदा ते एकोणीस अनेक रस्ते झाले स्टार झाले जिथे आम्हाला कधी माहिती नव्हतं ते रस्ते झाले परंतु ते रस्ते आता परत दुरुस्तीची गरज निर्माण झाली मध्यंतरी पाच वर्ष आपली वाया गेली तालुक्याची वाया गेली ते सर्व रस्ते दुरुस्त करायचे आमच्या तरुणांना खर तर फार मोठी शेती नाही आपल्याकडे आमच्या विभागामध्ये दोन एकर दीड एकर अर्धा एकर एक जोडधंदा म्हणून तरुणांना काहीतरी हाताला रोजगार का हवा मग भवक्ता यांनी सांगितलं महिला ग्रामसंघाच्या तालुक्याच्या प्रधान ग्रामसंघाच्या सचिव आहेत हो त्या त्यांना बोलताना भरून आलं होतं कारणही तसंच आहे काल जेव्हा त्यांनी त्यांच्या घरी गेलो विचारपूस करायला समस्या ऐकून घ्यायला दोन समस्या सांगितल्या साधा एक ग्रामसंघाकडे झेरॉक्स झेरॉक्स मशीन नाही ताई बोलल्या ते झेरॉक्स सध्या ताई झेरॉक्स काढण्यासाठी महिलांना कुठेतरी बाहेर गावी बाहेरगावी म्हणजे तालुक्याच्या जा ठिकाणी जावं लागतं मेन ठिकाणी जावं लागतं अनेक छोट्या छोट्या गोष्टीमुळे ते अडकून पडतात आणि दुसरी गोष्ट हक्काचं ऑफिस च्या ग्रामसंघांना बचत गटांना हक्काची ऑफिस पाहिजे संगीत तुम्ही सभापती झालात त्यांना म्हटलं दादांच्या माध्यमातून आपण दोन्ही समस्या दोन्ही समस्या पूर्ण करू आणि नाही जर काही सरकारी माध्यमातून उपलब्ध झालं तर एक खिस्सा दादांचा असेल तर दुसरा खिस्सा माझा असेल भगवंताने खूप दिले दादांनाही दिलंय सर्वांनाच दिलंय फक्त त्याचा वापर कसा करायचा हे प्रत्येकाच्या मनावर असतं प्रत्येकाची नीतिमत्ता काय असते उपस्थित मान्यवरांचं नाव घ्यायचं राहिलं कारण अण्णा माझं भाषणाचा पिंड नाही थोडस पुढे मागवत सर्व मान्यवर एवढे लांबून तालुकास्तरीय बाबू असतील अण्णा तुम्ही असाल सर्वच माझ्यावर प्रेम करण्यावर उपस्थित राहिला तुमचाही आभार व्यक्त करतो शरद मोठे भाऊच आहे त्यांच्याच मार्गदर्शनाने आपण चालले आमच्या तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे मग अनेक पतसंस्था आहेत आपली कुंसुमी त्यात अग्रगण्य आहे विशालजन सारखी पतसंस्था सा असेल महात्मा फुले असेल इतर छोटे छोटे पतसंस्था आमचे संत ज्ञानेश्वर असेल तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध झाला पाहिजे माझ्या मते शेतकरी नुसते शेतीवर अवलंबून न राहता त्यांनी स्वतःचा काहीतरी छोटासा साईड बिझनेस केला पाहिजे तर अशा हे स्वयंरोजगार आपल्याला निर्माण करायचे दादा तुम्ही राज्यात आहात केंद्रात आहात तुमच्या माध्यमातून या सर्व हो योजना मला मार्गी लावायच्या महिला आहेत महिला खरंच कष्ट पुरुषांपेक्षा तीन पट कष्ट करतात संध्याताई स्वातीताई कडकडून बोलल्या स्वातीताईच्या घरी गेलो तर कायम त्यांचा पदार कमरेला खोसलेला असतो कधी स्वस्त बसलेला मला दिसल्या नाही संतोष राह आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो एवढ्या सगळ्या गडबडीतून त्यांनी काहीतरी खायला करून द्यावं काहीतरी चहा पण करावा खरंच महिला खूप कष्ट आलं अशा महिलांसाठी जी महिला अख्खं कुटुंब चालवत किंबहुना कुटुंब एकत्र बांधून ठेवतं कुटुंबाला आकार देतं लहान मुलांना शिस्त लावणं पुरुष करतो कष्ट परंतु थोडंसं कर्तव्य घटक असतो तसंच स्त्रीला नाही राहत स्त्री सर्व बाजूंनी हळवार असते परंतु मनाने मात्र खूप कणकर असते अशा स्त्रीसाठी अशा महिलांसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे मग बचत गट कर सक्षमीकरण करणं ताईंनी सांगितलेलं ग्रामसंघ सक्षम करणं अनेक लघु उद्योग निर्माण करणं गृह उद्योग निर्माण करणं ही खरी एका झेडपी सदस्याची कामगिरी असते त्या महिलांना त्यांच्या पायावर पुरुषांच्या आधाराशिवाय उभं करणं ही थोडीशी एक गरज आमच्या मतदारसंघात आहे शेती प्रधान मतदारसंघ आहे आपला तुम्ही कल्पना मांडली होती सोयाबीनचं खरेदी केंद्र ती प्रत्यक्षात उतरली तुम्ही पुण्याला अजितदादांसमोर प्रेझेंटेशन केलं भले श्रेय कुणाला घ्यायचं ते घेऊ द्या कारखान्याच्या मुळे टाकण्याच्या कार्यक्रमात तुम्ही सगळं व्यवस्थित मांडलं परंतु तुम्ही जी दुसरी कंपनी बोलवली होती सेपरेट आउट करण्यासाठी सोयाबीन ती एक संकल्पना आहे शेतकरी पिकवतो चांगलं परंतु त्याला विकताना थोडस कुठेतरी कमी पडतो शेतकरी सोयाबीन पिकवलं जुन्नरला घेऊन गेला सॅम्पल घेऊन जातो आपण मामा एक किलो सोयाम्पल घेऊन जातो व्यापारी सांगतो हा अच्छा आहे लेखी आहो पैतीस रुपये लेखी घे आपण पस्तीस रुपये लिहू पण तिथे घेऊन गेलो अरे याच्यात तर लय माती आहे तू काल वेगळंच दाखवलं होतं आज काय घेऊन आला हे लय हे तीस रुपयाचे माझे संबंध आहे म्हणून देतोय नाही तर पंचवीस रुपयाच्या वर कोणी घेतलं नसतं तिथे आपला पर्याय नसतो आपल्याला आहे त्या किमतीत मागे त्या किमतीत त्याला देऊन परत यावं लागतं बघा ही गोष्ट आपल्याला थोडीशी बदलायची शेतकऱ्यांच्या माध्यमातून सहकारातून एक सॉर्टिंग मशीन घेणं मॉइश्चर कंट्रोल करणं पाच किलो दहा किलो पॅकिंग करणं ते डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक शेतकरी टू डीमार्ट सारख्या मोठ्या मोठ्या व्यापारी संकुलांना देणं दो दोन रुपये किलो मागे वाढले ना मामा जर ते खूप पैसे वाढतात शेतकऱ्यांच्या मालाचं योग्य मोल करण्यासाठी सहकार्य करणं ह्या गोष्टी थोड्याशा महत्वाच्या हो आहेत त्या आपल्याला करायच्या पाणंद रस्ते करायचे आरोग्य सुविधा मगाशी वाग साहेबांनी सांगितलं आमच्या च्या माध्यमातून एक हॉस्पिटल उभं राहिले परंतु तेही थोडं अपुर आहे तुम्ही हापुसबाग इथे शेतकरी परीक्षण केंद्र शेतकी शेतकीचं काहीतरी तिथे ऑफिस आहे माती परीक्षण तिथे तुम्ही एक जागा बघितली हापूसबाग का आहे अंबोला आहे आमचे गोगुळ आहे गणेशराव आहे तिथे आपल्याला एक उपजिल्हा टाईप रुग्णालय करायचे तुमच्या माध्यमातून तुमच्या मागे लागून मा एक, मला मा जा, ते करून घ्यायचे शेतकरी इथे ऍक्सिडेंट झाला किंवा काही असा आजार झाला तर पुणे मुंबई शिवाय थांबायला जागा जागा नाहीये काही काही व्यवस्थितपर्यंत जातपर्यंत पेशंट राहत नाही त्याच्यामुळे हाकीच्या अंतरावर एक रुग्णालय आपल्याला झालं पाहिजे खूप सारी कामं आहेत जी अजूनही अपूर्ण आहेत अनेक कार्यक्षम सदस्य इथे झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे त्या खोलात आपल्याला जायला नको परंतु तरीही आपला मतदारसंघ बऱ्याच अंशी मागे आहे ह्या मतदारसंघाचं नाव कुठेतरी जिल्हा तालुक्याच्या पटलावर राज्याच्या पटलावर देशाच्या पटल्यावर सुवर्णक्षण लिहिण्यासाठी एक कार्यक्षम घडले सदस्य कसा असावा याचं आपल्याला उदाहरण तिथे द्यायचं आहे सर्वांच्या सहकार्याने त्यात माझे मित्र कंपनी असतील काही मार्गदर्शक असतील महिला आघाडीच्या आमच्या सर्व नेत्या असतील त्यांनी सुचवलेली कामं संजय त्यांनी मध्यंतरी तरी लाईटसाठी खूप चांगलं काम केलं अनेक बिप्या मंजूर करून आणले त्यांनी दादांच्या माध्यमातून स्ट्रीट लाईटचा सवाल आहे दादा वाघाचं प्रमाण खूप आहे स्ट्रीट लाईट अनेक ठिकाणी आम्हाला पाहिजे छोटे छोटे प्रश्न आहेत स्वातीबाई बोलल्या कोण कोणाच्या घरात रेशन मा, दिलं म्हणून तो माणूस एक दिवस रेशन परंतु शेतकऱ्याला त्याच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून दिलं त्याच्या नावाचं योग्य मूल्यमापन करून दिलं काहीतरी ठोस भरीव हो, आणि टिकेल असं काहीतरी करून दिलं तरच शेतकरी आपलं सुखी होणार आहे ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी तुमचा पाठिंबा तुमचं पाठबळ मला हवं आहे आपल्या पक्षाला हवंय आहे आज शिवसेना धनुष्यबा हा पक्ष खरंच एकनाथ भाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फार मोठी भरारी घेतली एकनाथरावांचे जवळचे मित्र दौलतराव इथे बसले खूप आशा आपल्या पक्षाकडून सर्वसामान्य माणसांना आहे तुमच्याकडनं सामान्य जनतेला आहे या सर्व अशा पंक्षेचा दुवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा दुवा म्हणून मला काम करायचंय वेळ खूप झालेला आहे जास्त काही बोलणार नाही उपस्थित सर्व महिलांचे पुरुषांचे बंधू भगिनींचे सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानतो आपण ह्या मेळाव्याला खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील समालोचक भगत साहेबाकडे देतो रामकृष्ण मोर्या कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल काढले जातील आणि कर्जप्रकरणे केली जातील